आपण पाहत आहात बहुजन इंडिया टुडे.
श्रीलंका येथील विश्वविख्यात भिक्खू संघाची बुद्धवनला सदिच्छा भेट. अंजनगाव सुर्जी, अमरावती, प्रतिनिधी मनोज मेळे. दिनांक 1 फेब्रुवारी रोजी अंजनगाव सुर्जी तालुक्यातील चिंचोना परिसरातील बुद्धवन येथे श्रीलंका येथील विश्वविख्यात भिक्खू संघाने सदिच्छा भेट दिली. या आध्यात्मिक व प्रेरणादायी भेटीमुळे बुद्धवन परिसरात भक्तिमय व शांततेचे वातावरण निर्माण झाले. या प्रसंगी बोधिसत्व चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष बाळा आठवले, सचिव भानुदास वानखडे यांच्यासह प्रशांत वानखडे, विजय इंगळे, सिद्धार्थ सावळे, दीपक वानखडे, भीमराव इंगळे तसेच विविध गावांतील मोठ्या संख्येने बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने झाली. त्यानंतर भगवान बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करण्यात आली. बुद्ध वंदना घेण्यात आली व उपस्थितांच्या सहभागाने विपश्यना ध्यान सत्र अत्यंत शांततेत पार पडले. भिक्खू संघाने केलेल्या इंग्रजी भाषणाचे प्रभावी मराठी भाषांतर प्रा. संजय अभ्यंकर यांनी केले. पौर्णिमेच्या पालन पर्वावर झालेल्या या सदिच्छा भेटीमुळे बुद्धवन परिसरात आध्यात्मिक ऊर्जा, सामाजिक सलोखा व बंधुत्वाची भावना अधिक दृढ झाल्याचे दिसून आले. भदंत दीपालोक, भदंत मिथ्याचार्य आणि भदंत संघानंद यांनी या परिसराची विपश्यना ध्यान साधनेसाठी शांत, रमणीय व अत्यंत योग्य अशी प्रशंसा केली. या भेटीमुळे बुद्धवनची ओळख आंतरराष्ट्रीय स्तरावर अधिक व्यापक होण्यास मदत होईल.
आपको ये जो माहौल है, ये बुद्धवन है, चिंचोना, अमरावती जिले में, डिस्ट्रिक्ट में है और how do feel, कैसा लग रहा है आपको?
It's a very good place for a forest monastery. We also come in from a tradition where the forest monks are in Sri Lanka. So we came here to visit. How will it fit to the forest monks? So as I entered the gate, also I told the monk, this is a very good place for a forest monastery. If someone can stay here in the future, we can develop this place for monks. So we hope to come and visit in the future also.
Okay.
भंतीजींना इथे येऊन खूप आनंद वाटला. जेव्हा ते गेटवर आले, त्या गेटवरच त्यांना असं वाटलं की ही मॉनेस्ट्रीसाठी आपल्यासाठी खूप उत्कृष्ट अशी जागा आहे आणि ही जर का आपण इथे थांबलो तर ही खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप होऊ शकेल आणि असं आम्हाला वाटतं आणि आम्हाला खूप आनंद झाला. इथलं हे सगळं वातावरण बघून, इथले लोक बघून आम्हाला खूप आनंद झाला.
In the Buddha's time also, the monks were looking for the places where the solitude is, solitary monks. So In the present also, it's very rare to find the solitary monks, but still they are looking for the places like this. There are many places around the cities and the villages, but which we don't like. So we are very, very much like this place.
बुद्धाच्या काळात सुद्धा हे जे भंतेजी लोक होते ते अशाच प्लेसेसच्या शोधात असायचे. गावं, शहरं याच्या आजूबाजूला बरेच प्लेसेस आहेत, पण ते काही तेवढे संयुक्तिक नसतात. त्या दृष्टीने हे खूपच चांगलं प्लेस आहे, आमच्या दृष्टीने खूप चांगलं आहे, तर इथं आम्हाला आवडेल.
Even if there are no monks yet, you can develop a little by little, and in the future, the forest monks will visit this place as I feel.
इथे आता जरी कोणी नसलं तर भविष्यात कोणी ना कोणी येईल आणि ही जागा नक्कीच डेव्हलप केली जाईल. मॉंकसाठी ही खूप चांगली आहे.
I like to invite the donors if they are around here. If someone watch this, the donors can donate to this place to develop this place. In the future, it can be used as very useful for the forest monks.
जे कोणी या व्हिडिओला बघत असतील त्यांना निवेदन आहे की हे प्लेस, हे ठिकाण विकसित करण्यासाठी त्यांनी डोनेशन द्यावे, पुढे यावं, मदत करावी आणि भविष्याच्या दृष्टीने हे आपल्यासाठी आवश्यक असेल.